श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
प्रथमतः याची रूपरेषा सांगतो. हरिभक्त परायण ज्ञानेश्वर महाराज कदम उर्फ छोटे माऊली यांचा राजुरी या ठिकाणी एक कार्यक्रम होता कीर्तनाचा आणि त्या कृतज्ञता सोहळा होता ओतूर या ठिकाणी कार्यक्रम झाला त्याचा आणि त्याच्यामध्ये पंढरीच्या वारीचं महत्त्व सांगणारा अभंग महाराजांनी घेतला होता. त्या कार्यक्रमाला शेळके सर किंवा आम्ही सगळीच मंडळी हजर होतो आणि त्यामध्ये सहज माऊली बोलून गेले त्याच्या की सर, तुमच्याकडं खूप गाड्या आहेत, तुमचं शैक्षणिक संकुल मोठं आहे, आत्ताच आपण पंढरीच्या वारीचं महत्त्व सांगितलेलं आहे, पण इथं जी जमलेली मंडळी आहेत या सगळ्यांची वारी जी आहे ती तुम्ही घडून आणली तर खूप मोठं पुण्य लाभेल. शेळके परिवाराने या गोष्टीला लगेच होकार दिला आणि अवघ्या 5-6 दिवसामध्ये नियोजन झालं आणि प्रथमतःच परवाच्या दिवशी पहिला टप्पा जो आहे तो पूर्ण पडलेला आहे आणि त्याच्यामध्ये राजुरी, गुंजाळवाडी, रानमाळा, त्याचप्रमाणे इतर गावातील लोकं जे आहेत ती जाऊन आलेली आहे. आज दुसरा टप्पा जो आहे तो पुरा पडतो आहे. एक अर्धा पाऊण तासामध्ये आपण या ठिकाणाहून निघणार आहेत. त्याच्यामध्ये आणि शिंदेवाडी, नळवणे, पेमदरा, बेल्हे, साकुरी आणि मंगरूळ या गावातील सगळी मंडळी जी आहेत भाविक भक्त ते निघत आहेत. 43 गाड्या आज असणार आहेत, काही जीप गाड्या आहेत, कार्यकर्त्यांचा संच आहे. पहिला टप्पा जो आम्ही जाऊन आलेलो आहेत त्याच्यामध्ये देखील 43 गाड्या होत्या आणि एक विशेष बाब म्हणजे अगोदरच आपण आचार्यांच्या 4 गाड्या पाठवलेल्या आहेत. साधारणपणे एक 14-15 जणांची टीम आपण त्या ठिकाणी पाठवलेली आहे. या ठिकाणी पहाटे ज्या वेळेला भाविक सगळे जाऊन पोहोचतात त्यावेळेला लगेच नाश्त्याची सोय केलेली असते. त्यानंतर सगळेजण जे आहेत तिथं चैतन्य महाराजांचा जो मठ आहे, 5000 स्क्वेअर फूटचे 3 हॉल आहेत, 30 खोल्या आहेत, त्याचं सगळं बुकिंग केलेलं आहे. त्यामुळं आपण तिथं गेल्यानंतर सगळं साहित्य असेल आपलं ते ठेवणं, ज्यांना म्हणजे आवड असते म्हणून काही चंद्रभागेमध्ये आंघोळ करायलासाठी जातात, ज्यांना शक्य नाही आहे त्या ठिकाणी 30 रूमची सोय आहे. सार्वजनिक अशा प्रकारचे नळकोंडाळे आहेत किंवा बाथरूम आहेत, ते सगळ्या प्रकारची सोय आपण केलेली आहे. आणि नंतर सगळी मंडळी जी आहेत ती मुखदर्शन घेण्यासाठी किंवा ज्यांना लाईनमध्ये उभं राहायचं शक्य आहे ते राहतात, नगर प्रदक्षिणा पूर्ण करतात. नंतर कोण प्रसाद घ्यायचा असेल, इतर काही साहित्य खरेदी करायचं असेल ते करण्यासाठी जातात. पुन्हा आल्यानंतर जेवणाची सोय त्या ठिकाणी केलेली असते आणि नंतर आपण सगळ्यांना एकत्रित करून या ठिकाणी येतो.
विशेष म्हणजे या गाड्यांची संख्या जास्त असल्यामुळं मेकॅनिकल मंडळी बरोबर असतात, नर्सची टीम बरोबर असते आणि हे सगळं नियोजन करण्यासाठी कार्यकर्त्यांचा मोठा संच, जवळजवळ 101 कार्यकर्त्यांचा संच आणि गाड्या ज्या आहेत त्या बरोबर असतात.